आम्ही गेलो माणदेशी महोत्सवामध्ये नरे पार्क मैदानात परेल इथे लागलेल्या. इथे हे आजी आजोबा साताऱ्याहून आले होते मातीची भांडी घेऊन.
राहू द्या, असू द्या, असू द्या. पाणी कुठं वेस्ट करतात तुमचं. चांगली आहे ना ती, असं हे नाही ना.
तास दोन तास पाणी भरूनच
हा, पाण्यात ठेवायचं, बादलीत ठेवलं पाण्यामध्ये आणि मग ते
नारळ शिंदी किंवा नायलॉन धागा त्यात
हा
काढायचं, काळं पाणी निघून जातं.
हा, ते माहिती आहे, पण नंतर जरा चुलीवर अ, चुलीवर नाही, आपल्या गॅसवर. आता इकडे चूल नाही आमच्याकडे. गॅसवर असं शेकवलं तर चालतं ना?
पण ओलं नाही पाहिजे, भांडं ओलं नाही पाहिजे.
म्हणजे आधी सुकवायचं पाणी आणि मग जरा शेकवायचं असं आहे ना?
हा.
मग आमच्या सासू कसं चुलीवर ते तिचे हे होते ना, तिकडेच लावून ठेवायची.
मग ते आपोआप सुकाय सुकायचं.
ते आपोआप म्हणजे ते आगीवर नाही ठेवायची अशी, तिथे वर असे हे माठ काय म्हणतात ते, फूट मारलेले असायचे ना.
धुराने ते सुकायचं. हा हा, कुटीला लावून ठेवायचं असते.
खालून त्या उभे
भाजी बिजी करू शकतो, भाजी बिजी सुकून जाईल.
हम्म.
याची काय किंमत?
ती दीडशे.
कितीला ते?
दीडशे रुपये. मग ते तर जेवण टेस्टी लागतं एकदम.
आणि ते दही लावतात त्या ह्याच्यात लावू शकतो दही?
तर का माहिती नाही. थांब, विचारूया तरी. दही, ए दही ह्याच्याने बनवतात ना, दही लावतात त्याच्यात.
नाही, विचारते मी, मला माहिती.
याच्यामध्ये दही लावतात का दही?
हो.
हो, दही पण लावतात.
ए, लावतात दही.
आपल्या सुगडा असतात ना को- संक्रांती, ती पण जुनी झाली का त्यात दही छान होतं.
हा हा हा, हे चुल हे गॅसवरती पण ना.
ह्याच्या हे असं डाळ बीळ बनवायला किंवा
डाळ वगैरे
डाळी.
माशाचं सार बीळ नाही, ह्याच्यात मस्त होतं. म्हणजे गावाला आम्ही गेलो ना का सासूबाईंचं ते मला आठवण येते.
हम्म, छान होत.
आता तर काय नाही, त्या गेल्या, आमचं सगळं.
हे ही एकच साईज आहे.
पहिल्यातले लोक तसेच करायचे.
नाही, आहे ना मोठी इकडे.
मोठी हे कितीला मोठं?
जास्त माणसं असले ते मोठं आहे, जास्त मोठं
अडीचशे वाला आहे.
छान आहे.
आहे. जास्त असतील सात आठ माणसं.
पण हे तयार आहे की म्हणजे तयार करावं लागेल?
काय
आधी ना एक दिवस पा बादलीमध्ये पाण्यात भिजत ठेवायची, संध्याकाळी ठेवायची, दुसऱ्या दिवशी ती वाळवायची चांगली.
पण वापरते वेळी सुकलेलं पाहिजे.
पण वापरताना ते असं पूर्ण सुकलेलं पाहिजे, एकदम ओला गॅसवर नाही न्यायचं.
सुकलेलं पूर्ण कडक एकदम. हा, म्हणजे धुवून उन्हात ठेवू शकतो.
ते हळूहळू नंतर होतं कडक.
हम्म.
आणि साधा न ते प्लास्टिकचा हे असतं ना साधा ब- असं स्पंज आपण तो, नाही तर मग नारळाच्या पिशीने ते साफ करायचं,
हा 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 हा.
हा.
सगळं काळं पाणी निघून जातं.
हम्म.
आणि मग ना ते चांगलं सुकवायचं, भले ऊन मिळत असेल तर उन्हात ठेवा आणि मग गॅस
डाळ वगैरे छान होते एकदम, टेस्ट येतात.
मला झाकण मिळेल का मला? मामा, हो मामा.
माझ्या आजीने बनवायची. हा.
तिला बोलेल मस्त दोन हजार रुपये घे सोबत.
जाणार की.
आणि हे खेळभांडी
तुम्ही गाडीत नेणार आहे ना मॅडम चार चाकी? मग काय नाही होत, भाजलेली आहे ती, विरघळणार नाही. पाणी वगैरे सांडलं तरी काय नाही.
नाही आहे का ही दुसरी?
सीट खाली ठेवली की काय आता ही आमच्या गावाकडे आणते.
दिले.
हे का?
चला.
हे दीडशे वाला आहे.
हे थोडं मोठं आहे ते.
नाही हो, जातच हे खाली.
मोठं थोडं आहे ते.
हे अडीचशे वाला.
हे पण अडीचशे.
हा, हे दीडशे. शंभर वाले पण आहे छोटे.
नाही, मीडियम साईज आहे.
हे नाही.
दोनशे रुपये.
चूल बघ ना जरा, थांब ना जरा आम्हाला.
लाल चांगलं.
आमच्या गावाला सासूबाई काळं वापरायचं पहिले.
हा हा,
ही बासुंदी खायला.
लोकांना आवडत नाही काळा, लाल पाहिजे. मग लाल आम्ही आणलं काय.
तुम्ही घासलं का आंब्याच्या ह्याने?
हे काय हो? ह्याच्या, अच्छा, ह्याच्यात बनवत आहे ना?
हे बनवतात चाक. ह्याला हे लाल चालेल का? पण ती बरोबर दिसणार नाही.
नाही, आमच्याकडे का सासूबाई काळे.